तिळाचे लाडू खाऊन नवीन वर्षाची सुरुवात करू गोड. तिळाचे लाडू खाऊन नवीन वर्षाची सुरुवात करू गोड. रावांना अशीच असू दे लहान आणि थोर माणसांची ओढ. लज्जेचे बंधन असले तरी नाव आहे ओटी. लज्जेचे बंधन असले तरी नाव आहे ओटी. रावांचं नाव घेते तुमच्या आग्रहापोटी. संक्रांतीच्या सणाला आहे सुगुड्यांचा मान. संक्रांतीच्या सणाला आहे सुगुड्यांचा मान. रावांच्या नावावर देते हळदी कुंकवाचं वाण. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. राव बोलतात कमी तोंड खोला. ते उडवत होते पतंग आणि मी पकडली होती फिरकी. ते उडवत होते पतंग आणि मी पकडली होती फिरकी. रावांच्या मागे सात जन्म अशीच घेईन मी गिरकी. आई वडिलांसारखी माया नसते कोणाला. आई वडिलांसारखी माया नसते कोणाला. रावांचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला. हळद लावते कुंकू लावते वाण घेते गोळात. हळद लावते कुंकू लावते वाण घेते गोळात. रावांचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात. संक्रांतीच्या दिवशी तिळाचे काढते सत्व. संक्रांतीच्या दिवशी तिळाचे काढते सत्व. रावांचं नाव घेते आज हळदी कुंकवाचे महत्त्व. तिळाचा लाडू खायला येते मज्जा. तिळाचा लाडू खायला येते मज्जा. रावांनी केला माझ्या मनावर कब्जा. रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण. रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण. रावांचं नाव घेते संक्रांतीचा वाण. मकर संक्रांतीत हा पोंगल म्हणून देखील केला जातो साजरा. मकर संक्रांत हा पोंगल म्हणून देखील केला जातो साजरा. रावांचा मला आवडतो चेहरा लाजरा. मकर संक्रांतीला तिळगुळ वाटणे आणि पतंग उडवण्याची आहे प्रथा. रावांसोबत पूजेला बसून वाचते मी सत्यनारायणाची कथा. आज मकर संक्रांत म्हणून दाराला लावते तोरण. आज मकर संक्रांत म्हणून दाराला लावते तोरण. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. लग्नानंतर आज आहे आमची पहिली संक्रांत. लग्नानंतर आज आहे आमची पहिली संक्रांत. रावांचं नाव घेते सुखी समृद्धी येऊ दे आमच्या संसारात. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. रावांचं नाव घेते सर्वांनी कान आणि डोळे खोला.
तिळात मिसळला गूळ त्याचा केला लाडू, तिळात के तिळात मिसळला गूळ त्याचा केला लाडू, पुढच्या वर्षी रावांच्या पदरात बाळ पाडू. मकर संक्रांतीला गंगेत स्नान करून धुवू सारे दुःख, मकर संक्रांतीला गंगेत स्नान करून धुवू सारे दुःख, रावांच्या जीवनात नेहमी असू दे सुख. हलव्याच्या दागिन्यांची माळ आणि सोन्याचा साज, हलव्याच्या दागिन्यांची माळ आणि सोन्याचा साज, रावांचं नाव घेते मकर संक्रांत आहे आज. संक्रांत आहे म्हणून साऱ्या आल्या नटून, संक्रांत आहे म्हणून साऱ्या आल्या नटून, राव माझी दिसते सर्वात उठून. तिळगुळ दिल्या घेतल्याने जातो नात्यातला कडूपणा, तिळगुळ दिल्या घेतल्याने जातो नात्यातला कडूपणा, रावांची सौभाग्यवती म्हणून मिरवण्यात मला वाटतो मोठेपणा. मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्याचा मान, मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्याचा मान, रावांचं नाव घेऊन देते हळदी कुंकवाचे वाण. मकर संक्रांतीला काळ्या कापडाला फार डिमांड आहे, राव माझे सर्व हट्ट पूर्ण करा नाहीतर सर्वांसमोर घेते रिमांड.
मकर संक्रांत.
संक्रांतीच्या दिवशी महिला जमल्या हळदी कुंकवाला, रावांचं नाव घेऊन आले मी तुमच्या स्वागताला. हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी, नेहमी खुश राहो राव आणि माझी जोडी. मकर संक्रांतीला लोक उडवतात पतंग, मकर संक्रांतीला लोक उडवतात पतंग, रावांची आवड आहे सत्संग. आज मकर संक्रांत म्हणून मी आले नटून, आज मकर संक्रांत म्हणून मी आले नटून, राव आणि माझी जोडी दिसते सर्वात उठून. मकर संक्रांतीला कपडे घालतात काळे, मकर संक्रांतीला कपडे घालतात काळे, रावांना नेहमी सुचतात कुठे पण चाळे. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचा वाण, आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचा वाण, राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, रावांचं नाव घेते संक्रांत आहे आज. गुळाने येतो लाडूला गोडवा, गुळाने येतो लाडूला गोडवा, रावांचं नाव घेते आज सर्वांना संक्रांतीला बोलवा. देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी.
मकर संक्रांत म्हणून ठेवला आहे मी उपवास, मकर संक्रांत म्हणून मी ठेवला आहे उपवास. रावांचं नाव घेते आयुष्यभर असू दे त्यांचा सहवास. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवतात आकाशात, संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवतात आकाशात. रावांच्या सहवासाने सुख आले जीवनात. मराठमोळे सण आहेत किती छान, मराठमोळे सण आहेत किती छान. रावांची पत्नी असण्याचा मला आहे अभिमान. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी. रावांचं नाव घेते सुखी असावी आमची जोडी. पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ, पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ. रावांचं नाव घेऊन वाटते तिळगूळ. आज मकर संक्रांत म्हणून जेवण केले आहे गोड, आज मकर संक्रांत म्हणून जेवण केले आहे गोड. रावांची आहे मला फार ओढ. आईच्या हाताचे तिळगुळाचे लाडू, आईच्या हाताचे तिळाचे लाडू खायला येते खूप मजा. रावांचं नाव घ्यायला मला नाही वाटत लज्जा. मोठ्यांचा करावा आदर मान सन्मान, मोठ्यांचा करावा आदर मान सन्मान. रावांचं नाव घेते सौभाग्याचे वाण. नवीन वर्ष आणि आमचा पहिला सण संक्रांतीचा, नवीन वर्ष आणि आमचा सण पहिला संक्रांतीचा. रावांचा आणि माझा जोडा राहो सात जन्माचा. नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलताची इच्छा. रावांचं नाव घेते तुम्हा सर्वांस मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळाची माया गुळाची गोडी, परमेश्वर सुखी ठेवो रावाची आणि माझी जोडी. नवीन वर्षाची सुरुवात झाली संक्रांतीपासून, नवीन वर्षाची सुरुवात झाली संक्रांतीपासून. रावांसोबत सर्व सण साजरे करेन आजपासून. हलव्याचे दागिने काळ्या कपड्यावर दिसतात उठून. सर्वजण विचारतात राव हँडसम भेटले कुठून. प्रेम द्यावे प्रेम घ्यावे प्रेमाचा असावा साठा, प्रेम द्यावे प्रेम घ्यावे प्रेमाचा असावा साठा. रावांच्या सुखदुःखात माझा अर्धा वाटा. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. रावांचं नाव घेण्याचे सौभाग्य मला.
भावनात जन्मली कल्पना, फुल गुंफिले शब्दांचे. भावनात जन्मली कल्पना, फुल गुंफिले शब्दांचे. रावांचं नाव घेते मान राखून सर्वांचे. माहेरच्या मायेला नाही कशाची सर. माहेरच्या मायेला नाही कशाची सर. रावांच्या सहवासात न वाटे कसली कसर. पतंग उडवण्याची प्रथा सुरू केली भगवान राम आणि हनुमानांनी. रावांचं नाव घेते तुमच्या आग्रहाप्रमाणे.